नमस्कार, मी बच्चू गव्हाणे पाटील, उपाध्यक्ष, शिरूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस. मला या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांना सांगायचंय की सूर्य कधी तळहाताने झाकत नसतो, हिमालय कधीही कुणापुढे झुकत नसतो. आम्ही शरद पवार साहेबांचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत. इथून पुढे कुणाच्या बापाला आता घाबरत नसतो.
सणसवाडीत एकाने बापूंवरती काल टिंगलटवाळी करण्याचा प्रयत्न केला, त्याविषयी काय सांगाल?
त्या बाजार बुनग्याला मला सांगायचंय की बाप तो बाप होता है आणि बच्चा तो बच्चा होता है. अजून या बाजार बुनग्याला मला सांगायचंय की या लोकशाहीचा मान आम्ही राखतो म्हणून आम्ही हद्दीत आहे. आम्ही जर जिद्दीत गेलो ना तर तुझ्या गावच्या रद्दीत सुद्धा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे इथून पुढे भान ठेवून भाषा वापरावी असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
शिरूर हवेलीमध्ये नुकताच लढा स्वाभिमानाचा असा विरोधकांनी एक कार्यक्रम राबवला होता, त्याविषयी काय सांगाल?
लढा शिरूरचा स्वाभिमानाचा, छान प्रश्न सर तुम्ही विचारला. मला खरंच सांगायचंय, त्याच्यामध्ये दोन जण आहेत, ते खूप कावकाव करतात. त्याच्यामध्ये एक तालुका अध्यक्ष आहे आणि एक बाजार समितीचा संचालक आहे. एक हत्ती असतो, हत्ती कावळ्यांच्या घरट्यापासून जात असतो. त्या हत्तीला पाहून ते कावळे मोठ्याने काव काव करतात. मला या काव काव करणाऱ्या मलिदा गँगला मला सांगायचंय की इथून पुढे तुम्ही किती काव काव करा, तुम्ही आमदार ashok bapu pawar यांची बरोबरी तुम्ही कधीच करू शकत नाही. कारण लढण्याचा इतिहास आहे आमचा, हारणे आमच्या रक्तात नाही. जोवर उभे मैदानात आम्ही तोवर जिंकणं नियतीला शक्य नाही. तुम्ही या शिरूर तालुक्यात लागलेले तुम्ही कलंक आहेत. आपल्या ग्रामीण भाषेत म्हणतात ना की मांजर जर आडवं गेलं ना तर काही फरक पडत नाही, कारण तो आडवा प्राणी आहे, तो आडवाच जाणार.
आता mauli aba katke विरोधी पार्टीमधून उमेदवार म्हणून आहेत, तर त्यांनी उज्जैन ट्रिप वगैरे काढली होती, त्याविषयी काय सांगाल? किती पब्लिकवर त्याचा परिणाम होऊ शकतो?
मी सातत्याने माझी भूमिका मांडतो. आता सर तुम्हाला सांगायचं जर झालं तर मी रीलच्या माध्यमातून पण मी सांगतो की यांची कर्म अजिबात चांगली नाही, ही लबाड आहेत. कारण जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगामधून म्हणतात की वाघाचा कलबूत दिसे वाघा जैसा, परी नाही दशा साचांगी. म्हणजे ही वाघाचा कातडा अंगावर घातलेली लबाड आहेत. मी सातत्याने सांगतो, आज पण पेपरला बातमी आलेली आहे की सुनील व्यवहारे नावाचा जो व्यक्ती आहे त्याने जवळजवळ 40 लाख रुपये यांना दिलेले आहे, माऊली आबाला दिलेले आहे. आणि त्याला फ्लॅटचा ताबा सुद्धा माऊली आबांनी दिलेला नाही. म्हणजे रस्त्यावर आणण्याचं काम माऊली आबांनी केलेले आहे. आणि त्या सुनील व्यवहारे या इस्मान सारखे अजून कितीतरी लोक आहेत यांना रस्त्यावर आणण्याचं काम केलं. म्हणजे या लोकांनी एक एक रुपया कष्टाने जमा करून लाखो रुपये यांच्या झोळीमध्ये टाकण्याचं काम केलं आणि त्या लोकांची दिशाभूल करून त्यांना रस्त्यावर आणण्याचं काम या माऊली आबांनी केलं. मला अजून जर माऊली आबाबद्दल जर सांगायचं जर झालं तर त्यांनी Aryan developers, Aryan promoters, Aryan associates आणि संजित बिल्डकॉन या त्यांच्या खाजगी कंपनीच्या माध्यमातून शिवाजीराव भोसले सहकारी बँकेची त्यांनी जवळजवळ 22 कोटी रुपयाची फसवणूक करण्याचं काम त्यांनी केलं. आणि तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जर अजून जर माऊली आबाबद्दल जर सांगायचं जर झालं ना, तर गट नंबर 433 73 R, 446 52 R, 454 6 R, 1173 43 R या जागेवर शिवाजीराव भोसले सहकारी बँकेची मालमत्ता जप्ती, शेरे, नोंदी, आदेश असताना सुद्धा त्यांनी 1173 43 या जागेवर त्यांनी परस्पर मयुरी गृह प्रकल्पाची निर्मिती करून 1 RK, 1 BHK, 2 BHK flat 22 lakh, 27 lakh, 35 लाखांना विकून कोट्यवधी रुपयाची माया त्यांनी जमा करण्याचं काम त्यांनी केलं. याच्याही पुढे जाऊन मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की त्यांनी 1173 43 R या जागेवर त्यांनी हॉस्पिटलची उभारणी करण्यासाठी, इंटेरियर करण्यासाठी, डेंटल क्लिनिकची उभारणी करण्यासाठी त्यांनी जवळजवळ 3 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं. आणि त्या प्रत्यक्ष जागेवर आपण जर पाहिलं तर कोणतंच हॉस्पिटल न बांधता, कोणतंच इंटेरियर न करता, कोणतं डेंटल क्लिनिक न करता त्यांनी परस्पर 3 कोटी रुपये लाटण्याचं काम त्यांनी केलं आणि शिवाजीराव भोसले सहकारी बँकेची त्यांनी 3 कोटी रुपयाची फसवणूक करण्याचं काम त्यांनी केलं. असं म्हटलं जातं, आपले संत महात्मे सांगून गेलेले आहेत की कर्म तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी अच्छी है तो शिरूर हवेली के हर घर में मथुरा काशी. माऊली आबांबद्दल जर सांगायचं जर झालं तर नक्कीच हे आमदार पदाच्या माध्यमातून शिरूर हवेली तालुक्यामध्ये मथुरा काशी ते कधीच आणू शकत नाही, कारण त्यांचं कर्म चांगलं नाही. आपण जर पाठीमागचा जर त्यांचा जर इतिहास जर पाहिला तर 2012 मध्ये त्यांनी रामेश्वरम कन्याकुमारी या ठिकाणी त्यांनी ट्रिप काढली होती, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे. पण निवडणुकीच्या अगोदर ट्रिप काढली आणि निवडणूक झाल्यानंतर त्यांच्या जर आपण मत जिल्हा परिषद गटामध्ये जर पाहिलं तर कोणताच विकास त्यांनी केलेला नाही. त्यांनी उलट लोकांची अवस्था अशी केलेली आहे की वाटीभर रस्सा आणि तुम्ही आता 5 वर्ष बोंबलत बसा, अशी त्यांनी अवस्था केलेली आहे. आणि ते शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार यांच्याशी जर त्यांची जर तुलना केली तर ते आमदार साहेबांना म्हणतात की आमदार साहेब वाघोलीमध्ये येऊन नाचण्याचं काम करतात. मला माऊली आबांना सांगायचंय की तुम्ही ज्या वाघोली गावामध्ये राहताना त्या वाघोली गावचे सातत्याने प्रश्न विधानसभेच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये मांडण्याचं काम शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय ashok bapu pawar यांनी केलं. वाघोलीसाठी स्वतंत्र पोलीस स्टेशन, वाघोलीसाठी स्वतंत्र शासकीय रुग्णालय, वाघोलीसाठी स्वतंत्र ट्रामा केअर सेंटर आणि शिरूर हवेली तालुक्यामधील सगळ्यात जास्त निधी वाघोली गावामध्ये देण्याचं काम आमदार ashok bapu pawar यांनी केलं. आणि तुम्ही ज्या रस्त्याने जाता येताना त्या रस्त्याला सुद्धा सर्वाधिक निधी देण्याचं काम आमदार ashok bapu pawar यांनी केलं. आणि या तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मला या मायबाप जनतेला सांगावंसं वाटतं की नुसती उज्जैन ट्रिप म्हणजे विकास नाही.
म्हणजे तुम्ही फक्त जर यांची जर पार्श्वभूमी मी सांगितली, यांच्या वाघोली जिल्हा आवळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये रामेश्वरम आणि कन्याकुमारी ट्रिप ज्यावेळेस काढली त्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष लोकांना जाऊन विचारा काय अवस्था त्यांनी लोकांची केलेली आहे. आणि आज यांनी ही जी उज्जैन ट्रिप काढलेली आहे, इथून पुढेही जर हे निवडून आले तर लोकांची अवस्था ही अशाच पद्धतीने होईल. नक्कीच मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या मायबाप जनतेला, मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की काही लोक गटागटाने तुमच्याकडे येतील, पैशाचा आमिष देतील, दारूचा आमिष देतील, मटणाचा आमिष देतील आणि म्हणतील अरे बाबा डोसली दारू, खाल्लं मटण, आता दाबा बटन. या बोलथापांना तुम्ही अजिबात बळी पडू नका. आमदार ashok bapu pawar अनुक्रमणिका एक तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हापुढे बटन दाबून प्रचंड बहुमताने आमदार ashok bapu pawar यांना निवडून द्या, असं आवाहन मी या ठिकाणी करतो.